तर नमस्कार मित्रांनो, आता आपण रिंगणे या गावामध्ये आलो आहोत. तर इथे रविवारी दिनांक सत्तावीस सत्तावीस जुलै ना, दिनांक सत्तावीस जुलैला इथे चिखल नांगरणी स्पर्धा आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या स्पर्धा आहेत. तर आपण तिथे आता आलेलो आहोत. तर इथे कशी तयारी चालू आहे ते देखील पाहूया आणि आपलं live आहे इथे रविवारी, तर live ला सर्वांनी या आणि येथील जी स्पर्धा आहे चिखल नांगरणी स्पर्धा त्याचा आनंद घ्या. तर आपण पाहूया कशा प्रकारे इथे तयार आहे आणि आपला जो टॉवर कुठे असेल ते देखील आपण पाहूया. तर आपल्यासोबत ते गावकरी सुद्धा मंडळी आहेत आणि आपल्यासोबत हा विघ्नेश आहे. तर पाहता हे संपूर्ण हे जे मैदान आहे ह्या मैदानामध्ये खाली इकडे चिखल नांगरणी स्पर्धा होणार आहे. तिथे आपल्याला ग्रीन कलरचा आपण आपल्याला कापड दिसत आहे त्या ठिकाणी होणार आहेत. आणि गेल्या वर्षीसुद्धा आम्ही इथे लाविला होतो, चांगला प्रतिसाद मिळाला होता. आमचा आता कॅमेऱ्याचं नियोजन चाललं आहे जेणेकरून व्यवस्थित आपलं live होईल आणि व्यवस्थित कॅप्चर करता येईल.
ना मग ते गेल्या वर्षी गडबड झाली.
हां, गेल्या वर्षी थोडं आमची गडबड झाली होती, कारण अचानक आम्हाला आदल्या दिवशी ऑर्डर मिळाली होती आणि त्यामुळे कॅमेऱ्याचं आम्हाला नियोजन व्यवस्थित जमलं नव्हतं. तर ह्या वर्षीचा वर्ष आम्ही एक दिवस एक दोन दिवस अगोदर आम्ही आलेलो इथे, जेणेकरून आपल्याला कॅमेऱ्याचा सेटअप व्यवस्थित लावता येईल. हे पहा हे मैदान. तरी दादा किती मीटर आहे?
एकशे पंचवीस मीटर
एकशे पंचवीस मीटर दो असं पूर्ण राऊंड ना.
पूर्ण राऊंड.
तर आमचा अजून कॅमेऱ्याचा सेटअप काय अजून होत नाही व्यवस्थित, कारण तिकडे जागा थोडीशी सकल आहे त्या बाजूला तिकडे आणि इकडे उंच आहे. तर आमचा विचार होता इकडे उंचावरून जर त्यावर उभा केला तर आणखी उंची आम्हाला व्यवस्थित मिळते, जेणेकरून आम्हाला कॅमेरा व्यवस्थित सेट करता येतो. तर पाहूया, कारण या स्पर्धा या भरवणे म्हणजे काय साधी गोष्ट नसते, कारण खूप मेहनत घ्यावी लागते. आता आपण पाहत आहात ते जवळजवळ स्पर्धाचे स्पर्धेच्या आधी तीन चार दिवस अगोदर ते सर्व तयारी करावी लागते, पूर्ण नियोजन करावं लागतं.
तरी सगळे गावची मंडळी इथे आलेले आहेत, कारण त्यांच्या मेहनतीनेच ह्या स्पर्धा पार पडणार आहेत आणि यशस्वी होणार आहेत. तर मंडळी आपण इथे पाहत आहात, इथे हा मैदान आहे चिखल नांगरणीचा आणि ते एवढ्या स्पर्धा ज्या मोठ्या प्रमाणामध्ये पार पडणार आहेत त्या पडद्यामागची मंडळीसुद्धा महत्त्वाची आहेत. तर इथे आयोजक मंडळी आहेत, त्यांच्याकडून आपण त्या स्पर्धेविषयी माहिती जाणून घेऊया. तर आता ही जी स्पर्धा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भरवली जात आहे या रविवारी, त्याचं नियोजन कशा प्रकारे आहे तुमचं?
नियोजन म्हणजे असं आहे, ही स्पर्धा अ, शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही प्रतिवर्षी आयोजित करतो. यावर्षी ह्या स्पर्धेचं हे तिसरं पर्व आहे आणि ही स्पर्धा आम्ही दोन गटात खेळवणार आहेत. एक खिल्लार गट आहे, एक गावठी गट आहे. खिल्लार गटासाठी पहिलं पारितोषिक पंचवीस हजार आहे आणि तशी ती दहा पारितोषिक आहेत आणि शेवटची पाच जी आहेत त्यांना प्रत्येकी दहा हजार रुपयांनी मानाची ढाल. त्याचबरोबर प- पहिल्या पाच क्रमांकासाठी पंचवीस हजार, बावीस हजार, पंधरा हजार अशी ती टप्प्याटप्प्याने ठेवलेली आहेत. त्याचबरोबर गावठी गटासाठी पंधरा हजार रुपये पहिलं पारितोषिक आणि मानाची ढाल आहे आणि त्यानंतर सुद्धा त्याच्यातसुद्धा पा पाच नंबरनंतर पुढचे जे दहा नंबरपर्यंतचे विजेते असणार आहेत त्यांच्यासाठी आम्ही दहा हजार रुपये रोख पारितोषिक ठेवलेलं आहे, पाच पाच हजार रुपये रोख रोख पारितोषिक ठेवलेलं आहे.
हां,
त्याचबरोबर दोन आम्ही याच्यातून एक खिल्लार गटातून आणि एक गावठी गटातून आम्ही शिस्तबद्ध जोड्या काढणार आहोत. त्यासाठी आम्ही पाच पाच हजार रुपयाचं पारितोषिक त्यांना ठेवलेलं आहे.
अच्छा,
आणि ही स्पर्धा राज्यस्तरीय असल्यामुळे आम्हाला चांगल्या प्रकारे इथे प्रतिसाद मिळतो. अगदी कोल्हापूरपासून इकडे संगमेश्वर चिपळूणपर्यंतच्या जोड्या या आमच्या परिसरातल्या आणि आमच्या जिल्ह्यातल्या अशा या ठिकाणी जवळजवळ दीडशे जोड्या सहभागी होतात दरवर्षी. आता यावर्षी थोडंसं बक्षीस जास्त ठेवलेलं आहे, त्यामुळं जास्त जोड्या येण्याची आम्हाला अपेक्षा आहे आणि येणारसुद्धा, कारण आतापर्यंत या आमच्या तालुक्यात झालेल्या ज्या स्पर्धा आहेत त्यांना दीडशे शंभर दीडशे शंभर दीडशे जोड्या आलेल्याच होत्या, त्यामुळे आमच्याकडे सुद्धा येणार अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि आणि हा सगळा जो स्पर्धेचा थाट आहे हा आम्ही लोकांपर्यंत तुमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून live पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्यासाठी आम्ही तुम्ही आम्हाला सहकार्य करणार हे निश्चितच आहे.
आहेतच. हां, तर ही स्पर्धा जी आता आहे ती तुमच्या मंडळ आहे, संस्था आहे, ते का कशा मार्फत असणार आहे?
ही स्पर्धा आम्ही शिवसेना आणि युवासेना शाखा रिंगणेच्या वतीनं आम्ही प्रतिवर्षी आयोजित करतो आणि या ठिकाणी आम्हाला संपूर्ण गावाचा, संपूर्ण परिसराचा आणि गावातल्या, जिल्ह्यातल्या, परिसरातल्या सर्व शिवसैनिकांचा आम्हाला फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहकार्य मिळतं आणि ग्रामस्थांचं सुद्धा सहकार्य मिळतं.
हां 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 हं.
अ, तर साहेब, ही जी स्पर्धा आहे त्यामध्ये आपल्या गावकरी लोकांचं आणि मुंबईकरी आपले चाकरमानी आहेत त्यांचं कितपत योगदान असतं?
अतिशय चांगलं. अगदी तुम्हाला सांगतो, आम्ही पक्ष म्हणून ही स्पर्धा करत असतो, पण आमच्या गावातल्या सर्वपक्षीय लोकांना या स्पर्धेबद्दल आकर्षण आहे आणि सर्वपक्षीय लोक आम्हाला या ठिकाणी सहकार्य करत असतात. आणि मुंबईकर विचार कराल तर आता मुंबईकरांच्या जो तिकटी पण बुक करून झालेल्या आहेत.
उद्या जवळजवळ
अच्छा.
म्हणजे
दोनशे येणार आहेत.
हां
हां, जवळजवळ दोन एकशे लोक मुंबईतून येण्याच्या याच्यामध्ये आहेत, प्लॅनिंगमध्ये आहेत.
दोनशे लोक येणार.
हां हां
तर अशा प्रकारे आम्हाला लोकांचा चांगला इथे सहभाग पण मिळतो आणि सहकार्यसुद्धा मिळतो. आणि आमची ही मुलं तुम्ही बघताय, ही गेली जवळजवळ वीस एक दिवस या सगळ्या स्पर्धेची पूर्वतयारी चालू आहे आणि आता ही स्पर्धा अंतिम टप्प्यात आलेली आहे.
हां हां हं.
पण ह्याची पूर्वतयारी जवळजवळ वीस एक दिवस पूर्वी चालू झालेली आहे आणि ती पूर्वतयारी करीत असताना ही सगळी मुलं अगदी आपलं घरचं काम टाकून इथे वावरतात.
बरोबर, एवढ्या मोठ्या प्रमाणात. होय होय, सगळे आता कामधंदा आपलं टाकून इथे या स्पर्धेसाठी आपलं प्रत्येकजण आपापली मेहनत करत आहे, तर खूप चांगली गोष्ट आहे.
हो हो
तसंच इथे आजूबाजूची गावं आहेत, तेथील काही मंडळींचा काय सहभाग वगैरे असतो?
हो, असतो असतो.
आहे आहे आहे.
अगदी आमच्या पंचक्रोशीतली जी गावं आहेत, अगदी रिंगणे, कोंडगे, पुरंग, झरिये,
जरी पुरंग, कोंडगे, परुळे,
हां
इकडे परुळे, आरगाव, वेळ,
आरगाव
हां
हे आमच्या पंचक्रोशीतली जी गावं आहेत इथले सुद्धा आमचे कार्यकर्ते किंवा या स्पर्धा हे स्पर्धाप्रेमी आहेत. बरेचसे लोक स्पर्धाप्रेमी या ठिकाणी येऊन सुद्धा गेले,
येऊन गेले आतापर्यंत.
अच्छा.
बघून सुद्धा गेले मैदान, आणि त्यांना हे मैदान आवडतं. म्हणजे कसं, हे मैदान आमचं आहे खाली आणि पारून साईडनी बघण्यासाठी तुम्ही बघत असाल तर उंचावरून बघण्यासारखं आहे.
हो होय,
म्हणजे लोकांना आहे ना सहज ती स्पर्धा बघता येते, असं अडचणीचा अडचणीचा भाग नाही आहे.
खूप धन्यवाद, खूप चांगली माहिती दिलात. तर मित्रांनो, आपण पाहिला तिथे चिखल नांगरणी स्पर्धा मोठ्या प्रमाणामध्ये भरवली जात आहे रविवारी. तर आपल्या महाकोकणवर live आहे, ते लाईव्हसुद्धा तुम्ही पाहायला या आणि इथले स्पर्धेचं जे खरं जे वैशिष्ट्य आहे ते तुम्हाला त्याच वेळेला पाहता येईल. कारण ही स्पर्धा भरवताना प्रत्येक गोष्टीचा विचार करून, जेणेकरून इथे कुठल्याही प्रकारचा वादविवाद होणार नाही, या प्रत्येक गोष्टीचा विचार करून त्यांनी हे त्याचं नियोजन केलेलं आहे. तर आपल्या सर्व ह्या गाववाल्यांचं खूप मनापासून धन्यवाद आणि या स्पर्धेला उत्तम आणि चांगल्या प्रकारे यश मिळो आणि यशस्वीरित्या ही स्पर्धा पार पडो हीच आपली इच्छा.